नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आमचा अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया इकडे गेलेला तरुण, उच्चशिक्षित तरुण, तिकडे नोकरीसाठी गेलेला तरुण, किंबहुना शिक्षणासाठी गेलेला तरुण पुन्हा भारतात यायला का मागत नाही, स्वदेशात यायला का मागत नाही? पंतप्रधानांच्या या चिमण्यानो परत फिरारे या आवाहनाला प्रतिसाद का देत नाही किंवा देऊ इच्छित नाही? तर याचं कारण म्हणजे असं आहे की त्यांना तिकडे राहण्याची हौस आहे? बिलकुल नाही. त्यांना आपल्या मायदेशापासून दूर राहण्याची हौस बिलकुल नाही. अगदी एका दुसरा टक्का सोडा, जवळजवळ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव टक्के युवकांना आपल्या देशात यावंसं वाटतं. परंतु असं असूनही ते का येत नाही आहेत ह्याला जबाबदार आपलं प्रशासन आहे. आपली सरकारी म्हणजे शासकीय यंत्रणा जी आहे ती या सगळ्याला जबाबदार आहे. ह्यांचा अनागोंदी कारभार, ह्यांचा बेजबाबदार कारभार, ह्या आमच्या शासकीय यंत्रणांचं ह्या तरुण वर्गाला किंबहुना एकूणच ही आमची जी व्यवस्था आहे ही इतकी अकार्यक्षम आहे, ही इतकी भ्रष्ट झालेली आहे की ह्यांना ह्या देशातल्या तरुणांशी किंबहुना कोणत्याही विधायक कामाशी, आमचा परदेशात गेलेला तरुण आहे तो इथे येऊन स्थिरस्थावर व्हावा आणि देशाच्या आर्थिक प्रगतीला हातभार लागावा ह्याच्याशी काहीही देणेघेणं नाही. ह्याचं कारण जर अमेरिका, इंग्लंड इकडचा तरुण, इक उच्चशिक्षित तरुण भारतात येऊन एखादा उद्योगधंदा त्याला किंबहुना कारखाना त्याला जर टाकायचा असेल, सुरू करायचा असेल तर शासकीय यंत्रणेकडून, आमच्या शासकीय यंत्रणेकडून त्याला प्रोत्साहन देणं हे गरजेचं आहे. म्हणजेच काय तर कागदपत्रांची पूर्तता आणि त्याला कागदपत्रांची पूर्त पूर्तता त्याच्याकडनं करून घेऊन त्याला लवकरात लवकर परवाना देणं आणि त्याला उलटपक्षी तो उद्योगधंदा लवकरात लवकर सुरू करायला उद्युक्त करणं, प्रवृत्त करणं. परंतु होतं याच्याबरोबर उलटं होतं, उलट होतं की एवढे हे जर उच्चशिक्षित तरुण, बेरोजगार तरुण आणि परदेशातून आलेले तरुण आणि भारतात कुणालाही स्वेच्छेने व्यवसाय सुरू करायचा आहे असेही काही तरुण हे जर या शासकीय यंत्रणांकडे गेले तर तिथे त्यांना अजिबात सहकार्य लाभत नाही, सहकार्य मिळत नाही. <clears throat> उलट पक्षी त्यांना हा सगळा लाल फितीचा कारभारच बघायला मिळतो. पूर्वीची म्हण होती सहा महिने सरकारी काम आणि सहा महिने थांब, परंतु सहा महिने थांब आता चुकीचं आहे वाक्य.
कारण सहा महिन्यानंतर सहा सहा वर्ष झाली, दहा दहा वर्षे तरी काम व्हायला मागत नाही. एवढंच नव्हे, तिथल्या फायली गहाळ होतात आणि उत्तर कुणी द्यायला जबाबदार नसतं. एक कर्मचारी तिथे बदलून जातो, तिथे दुसरा येतो, त्याला याची काही माहितीच नसते आणि जबाबदार मग तिथे कुणीही नाही. याच्या उपर याच्या याच्या पुढची आणखी गोष्ट आहे की कर्मचारी हा सामान्य कर्मचारी सरळ सरळ सांगतो की आम्हाला कुणीही, आम्ही कुणालाही घाबरत नाही. इतका बेफिकीरपणा, एवढा उन्मत्तपणा, बेजबाबदारपणा यांच्यामध्ये आला कुठून की आमच्याच यंत्रणेने, आमच्याच लोकशाही व्यवस्थेने ह्यांना जी नोकरीची हमी दिलेली आहे ती नोकरीची हमी कशाकरता दिलेली आहे, तर त्यांना निष्पक्षपातीपणे काम करता यावं, कुणाप्रती त्यांनी ममत्व व्हावं का कुणावर कुणाप्रती त्यांनी आकस बाळगून काम करू नये किंवा भीती त्यांना कुणाची वाटू नये. आपल्यावर दडपण आलं, दडपणापोटी काम केलं, मग आपण आपल्या अमुक होईल तमुक होईल, निपक्षपाती आपण काम केलं तर अमुक होईल, अशी त्यांना भीती नको म्हणून ते नोकरीची हमी दिलेली आहे. ती का, तर प्रामाणिकपणे काम करता यावं, निपक्षपातीपणे काम करता यावं, निर्भय राहून काम करता यावं म्हणून ही नोकरीची हमी दिलेली आहे. पण त्याचा सगळ्याचा गैरफायदा हा आमच्या ह्या शासकीय यंत्रणा दुर्दैवाने घेताना दिसत आहे. हे आपल्या देशाचं फार मोठं दुर्दैव आहे. मंडळी, स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन देखील आजची आपली परिस्थिती काय आहे, तर जगातल्या दहा बलाढ्य देशांमध्ये आमचा देश दहावा येऊ शकला नाही, दहावा देखील येऊ शकला नाही. अजूनही आम्हाला एखादा दाखला हवा असेल तर आम्हाला किती वेळा त्या शासकीय कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागतात. ती दखल कुणी तिथे दखल घेत नाही. खेड्यापाड्यातल्या माणसांची, म्हाताऱ्या माणसांची दखल कोण घेणार, त्यांना तर वाली कुणीच नाही. त्यामुळे ही स्थिती कधी बदलणार, केव्हा बदलणार आणि ह्यांना जाब कोण विचारणार? ह्या सगळ्याला कुठेतरी ह्यांना कुठेतरी जाब विचारणारं कोणीतरी निर्माण झालं पाहिजे आणि ह्यांच्यावर कुणाचा तरी वचक निर्माण झाला पाहिजे, धाक निर्माण झाला पाहिजे. त्यांना त्यांच्या शासकीय यंत्रणांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून द्यायला पाहिजे. मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं की शासकीय यंत्रणांचं हे जे काम आहे त्याच्यात असणारा अकार्यक्षमपणा, वेळ काढूपणा, कामाला विलंब, त्याच्यात त्यांच्यामध्ये असणारा उन्मत्तपणा, भ्रष्टाचार, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे ज्या आहेत ह्याला जबाबदार कोण? आपण सर्वजण लगेच उत्तर देऊ की राजकीय नेते जबाबदार आहेत.
परंतु वाईट राजकीय नेते निर्माण झाले तसे चांगले राजकीय नेतेही निर्माण झाले आणि कर्मचारी जसे वाईट असतात तसे चांगले कर्मचारी निर्माण झाले आणि अजूनही चांगले कर्मचारी आहेत, त्यांच्याविषयी आपल्या सगळ्यांना नितांत आदरभाव आणि अभिमानच आहे. परंतु त्यामुळे असं असताना ह्या चांगल्या कर्मचाऱ्यांचा, चांगल्या अधिकाऱ्यांचा आदर्श ह्या अकार्यक्षम कर्मचाऱ्यांपुढे ठेवण्याची गरज आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं, ही परिस्थिती कशाने बदलेल, केव्हा बदलेल, कशाने बदलेल, केव्हा बदलेल, हे उत्तर, ह्याच्यावर उत्तर आपण सर्वांनी शोधून काढलं पाहिजे. परंतु परिस्थिती मात्र बदलावीच लागेल, परिस्थिती बदललीच पाहिजे. नाहीतर आमचा आधीचा तरुण जो गेलेला आहे तो तर इकडे यायला मागतच नाही आहे. बाहेर अमेरिका आणि इंग्लंडमध्ये गेले तुम्ही यायला मागत नाही आहे. आत्ता होणारी नवीन पिढी जी आहे, जी आता दहा बारा वर्षाची आहे, पंधरा सोळा वर्षाची आहे, ती देखील भारतात राहायला मागणार नाही. ह्यामुळेच आपण सर्वांनी ज्या गोष्टीवर, आपल्या धुरीणांनी ह्या गोष्टीवर विचार करण्याची आणि आत्मनिरीक्षण करण्याची, समीक्षा करण्याची नक्कीच आपल्या सर्वांवर वेळ आलेली आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.